नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेन्स नावाचं चॅप्टर शिकणार आहोत. टेन्स म्हणजे काळ, टेन्स म्हणजे काळ. तर आपल्याला टेन्स शिकायचा आहे या ठिकाणी. तर टेन्स म्हणजे काय हे नेमकं आपल्याला माहीत पाहिजे. काळ म्हणजे काळ कशाला म्हणायचं नेमकं, मग एखादी क्रिया केव्हा घडते हे ज्यावरून आपल्याला समजते त्याला आपण काय म्हणतो, काळ असं म्हणतो, बरोबर आहे. एखादी क्रिया जर आता घडत असेल तर तो वर्तमान काळ आहे. आ, एखादी क्रिया जर घडून गेली असेल तर ती काय भूतकाळ आहे. आणि येणारी क्रिया जर एखादी घडणार असेल, पुढे चालून घडणार असेल तर तो काय असतो, भविष्यकाळ असतो. मग आपल्याला काळाचे म-, प्रकार पाहायचे आहेत, बरोबर आहे. काळ पाहायचं, काळ कसा असतो, त्याची रचना कशी असते, याविषयी आपल्याला काय करायचं आहे, माहिती जाणून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण एक एक करून आपण आता काय करणार आहोत, त्याची माहिती पाहणार आहोत, त्याची रचना कशी असते, तो कसा असतो, हा, हा आपण काय करणार आहोत थोडक्यामध्ये पाहणार आहोत. तर पहिला सुरुवातीचा काळ आहे प्रेझेंट टेन्स. काय? Present tense. Present tense म्हणजेच वर्तमान काळ. वर्तमान काळ. वर्तमान काळाचे चार प्रकार पडतात. पहिला आहे simple present tense. Simple present tense म्हणजेच काय, साधा वर्तमान काळ म्हणतो आपण त्याला, साधा वर्तमान काळ. मग साधा वर्तमान काळ कसा असतो, त्याची रचना काय असते, हे सुद्धा आपल्याला काय करायचं आता अभ्यासायचं आहे. मग साध्या वर्तमान काळामध्ये वाक्याच्या सुरुवातीला असतो कर्ता, वाक्याच्या सुरुवातीला काय असतो, सब्जेक्ट असतो. त्यानंतर असते क्रियापदाचं पहिलं रूप, त्यानंतर असते ऑब्जेक्ट कर्म, आणि त्यानंतर असते कॉम्प्लिमेंट. अशी असते रचना ही साध्या वर्तमान काळाची, म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्सची ही रचना असते. जर वाक्यामध्ये एखादा तृतीय पुरुषी एकवचनी म्हणजेच ही, शी आणि इट हे जर सर्वनाम असेल तर त्या क्रियापदाला ई, ई, ई एस किंवा एस हा प्रत्यय काय होतो, लागतो. मग अशी रचना असते कोणाची, साध्या वर्तमान काळाची. त्यानंतरचा भाग आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. तर पुढचा भाग आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन टेन्स, चालू वर्तमान काळ.
आता कसा असतो प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स? म्हणजे यामध्ये एखादी क्रिया काय असते? चालू असते, ती पूर्ण झालेली नसते, म्हणजे चालू असते, बरोबर आहे. तर एखादी मी न्यूजपेपर वाचत आहे, मी खेळत आहे, म्हणजे खेळणं झालेलं नाही, अशा प्रकारची काय असते या ठिकाणी क्रिया चालू असते. मग याची रचना कशी असते तर ते आपल्याला अभ्यासायचं आहे. या काळामध्ये सुरुवातीच्या सुरुवातीला कर्ता असतो, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद म्हणून ॲम, is आणि आर चा वापर करतात कर्त्यानुसार. त्यानंतर क्रियापदाचं काय असते? क्रियापदाचं पहिलं रूप आणि त्याला काय I N G, म्हणजेच काय आपण म्हणतो क्रियापदाचं चौथं रूप, बरोबर आहे. क्रियापदाचं चौथं रूप आणि ऑब्जेक्ट प्लस कॉम्प्लिमेंट अशी रचना असते प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची काय असते अशी रचना असते. त्यानंतरचा भाग आपल्याला अभ्यासायचा आहे present perfect tense. Perfect tense, पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ. एखादी क्रिया काय असते पूर्ण वर्तमान काळामध्ये की क्रिया काय झाली नेमकीच किंवा नुकतीच पूर्ण झालेली असते. मग या काळात वाक्याच्या सुरुवातीला कर्ता येतो, त्यानंतर लगेच हॅव किंवा हॅज येते, त्यानंतर लगेच क्रियापदाचं तिसरं रूप आणि लगेच नंतर कर्म येते, नंतर लगेच कॉम्प्लिमेंट जर असेल, पूरक भाग असेल तर कॉम्प्लिमेंट येतो, नाहीतर मग काय असते कर्म येत असते. मग अशी रचना असते कोणाची? पूर्ण वर्तमान काळाची. त्यानंतरचा जो भाग आहे आपल्याला तो आपल्याला अभ्यासायचा आहे present perfect continuous. Present perfect continuous tense म्हणजेच चालू पूर्ण, चालू पूर्ण वर्तमान काळ, वर्तमान काळ. मग चालू पूर्ण वर्तमान काळाची रचना कशी असते तर यामध्ये वाक्याच्या सुरुवातीला कर्ता येतो, त्यानंतर लगेच हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद म्हणून येते, त्यानंतर लगेच बीन येऊन क्रियापदाचं चौथं रूप आणि प्लस ऑब्जेक्ट आणि प्लस कॉम्प्लिमेंट अशी रचना असते प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सची. त्यानंतर पुढचा काळ आहे पास्ट टेन्स. पास्ट टेन्स म्हणजेच भूतकाळ.
भूतकाळ. भूतकाळाचे सुद्धा चार प्रकार पडतात. पहिला आहे simple past tense. Simple past tense म्हणजेच साधा भूतकाळ. या काळामध्ये क्रिया काय झालेली असते? नुकतीच घडलेली असते. या वाक्याच्या या काळामध्ये वाक्याच्या सुरुवातीला सब्जेक्ट येतो, त्यानंतर क्रियापदाचं दुसरं रूप, त्यानंतर ऑब्जेक्ट, नंतर कॉम्प्लिमेंट अशी या वाक्याची काय असते? रचना असते. त्यानंतरचा काळ आहे past continuous tense. Past continuous tense म्हणजेच चालू भूतकाळ. चालू भूतकाळ. या वाक्याच्या सुरुवातीला काय असतो? कर्ता असतो. त्यानंतर क्रियापदाचं सॉरी कर्ता असतो, त्यानंतर वॉज किंवा वेअर असते आणि क्रियापदाचं चौथं रूप प्लस ऑब्जेक्ट नंतर कॉम्प्लिमेंट अशी रचना असते ही पास्ट कंटिन्युअस टेन्सची. त्यानंतरचा भाग आहे past perfect tense. Past perfect tense. Past perfect tense म्हणजेच पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळ. या काळामध्ये वाक्याच्या सुरुवातीला कर्ता, त्यानंतर सहायकारी क्रियापद म्हणून हॅड, नंतर क्रियापदाचं तिसरं रूप, नंतर ऑब्जेक्ट आणि नंतर शेवटी कॉम्प्लिमेंट अशी ही वाक्याची रचना असते. आणि त्यानंतरचा चौथा प्रकार आहे past perfect perfect continuous tense. Continuous tense म्हणजेच चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळ. या काळात वाक्याच्या सुरुवातीला कर्ता असतो, त्यानंतर हॅड हे सहायकारी क्रियापद, नंतर बीन आणि नंतर क्रियापदाचं चौथं रूप प्लस ऑब्जेक्ट आणि प्लस कॉम्प्लिमेंट अशी वाक्याची काय असते? रचना असते. त्यानंतरचा भाग आपण अभ्यासणार. त्यानंतर आपण फ्युचर टेन्स विषयी माहिती अभ्यासणार आहोत. फ्युचर टेन्स फ्युचर टेन्स म्हणजेच भविष्य काळ.
या काळामध्ये एखादी क्रिया येणाऱ्या काळात म्हणजे समोर घडणारी असते. मग याचे सुद्धा चार प्रकार पडतात. पहिला आहे simple future tense, simple future tense, साधा भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ. मग साधा भविष्यकाळाची रचना कशी असते? वाक्याच्या सुरुवातीला कर्ता असतो, त्यानंतर शाल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्यानंतर ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंट अशी रचना असते कोणाची? सिम्पल फ्युचर टेन्सची. त्यानंतर चा जो भाग आहे future continuous tense, future continuous tense म्हणजेच चालू भविष्यकाळ. चालू भविष्यकाळाची रचना कशी असते? वाक्याच्या सुरुवातीला कर्ता, त्यानंतर शाल किंवा विल, त्यानंतर बी आणि नंतर क्रियापदाचं चौथं रूप आणि ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंट अशी वाक्याची रचना असते. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे future perfect, future perfect tense, पूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ. या काळात वाक्याच्या सुरुवातीला कर्ता असतो, त्यानंतर शाल किंवा विल, नंतर हॅव, नंतर क्रियापदाचं तिसरं रूप, नंतर ऑब्जेक्ट आणि नंतर शेवटी काय असतं वाक्याच्या कॉम्प्लिमेंट असते. तर अशी रचना असते कोणाची? चालू पूर्ण चालू पूर्ण भविष्यकाळीची सॉरी. त्यानंतरचा जो भाग आहे तो आहे प फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू पूर्ण भविष्यकाळ, भविष्यकाळ. या वाक्याच्या सुरुवातीलाच कर्ता असतो, नंतर शाल किंवा विल, त्यानंतर हॅव, नंतर असतो बीन आणि त्यानंतर असते क्रियापदाचं चौथं रूप, ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंट अशी रचना असते कोणाची? चालू पूर्ण भूतकाळाची. तर अशा पद्धतीनं आपण इंग्रजीमध्ये जे महत्त्वाचे तीन काळ आहेत म्हणजेच वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ यांचे जे काही चार चार प्रकार पडतात त्या चार प्रकाराविषयी आपण काय केली आहे, माहिती अभ्यासलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.